Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
संभाजीराजे छत्रपती यांच्या अतिक्रमण मुक्त विशाळगड मोहिमेला रविवारी हिंसक वळण लागले. विशाळगड येथे प्रक्षुब्ध जमावाने दगडफेक, जाळपोळ केली. यामध्ये काही जण जखमी झाले. जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांना लाठीमार करावा लागला. अशातच आता या संपूर्ण प्रकरणावर संभाजीराजे छत्रपती यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
शाहू महाराजांची जयंती दिल्लीत पहिल्यांदा संसद भवन मध्ये जर कुणी सुरुवात केली असेल तर हा संभाजी छत्रपती आहे. आजपर्यंत एकदाही शाहू महाराजांची जयंती ही संसद भवन मध्ये, पार्लमेंटमध्ये झाली नव्हती. ते मी सुरुवात केलेली. मला हे पुरोगामित्व शिकवत. मला एक प्रश्न विचारायचा आहे. एक यासीन भटकळ हा अतिरेकी होता, अतिरेकी आहे. इंडियन मुजाहिदीन संघटनेचा तो सदस्य आहे. जर्मन बेकरी जो बॉम्बस्फोट झाला त्याचा मुख्य आरोपी आहे. 7-8 ठिकाणी ते आज भारतात जे बॉम्बस्फोट झाले त्याचा तो प्रमुख आहे. प्रमुख म्हणजे तो त्याचा मुख्य एक भाग होता त्याचा. हा यासीन भटकळ विशाळगडला राहिला होता ही त्याची नोंद आहे. एवढा मोठा अतिरेकी राहिलाय कुठे विशाळगडवर, किल्ल्यावर. त्यावेळी हे महाशय कुठे होते? त्यावेळी यांचं पुरोगामित्व लपलं होतं आणि मला शिकवतात पुरोगामित्व काय. शाहू महाराजांच्या घराण्यात, शिवाजी महाराजांच्या घराण्यात माझा जन्म झालाय आणि म्हणून मला काय पुरोगामित्व आहे मला पूर्णपणे माहित आहे. गडकोट किल्ल्यांचा मी प्रामाणिकपणाने काम करत आलोय आजपर्यंत. रायगड किल्ल्याचं आहे, तुम्ही किती गडकोट किल्ल्याला पैसे दिले? तो 5 कोटी रुपये मी विशाळगडला दिलेत पुरातत्व खात्याच्या माध्यमातून. रांगणा जिथं तारा राणींचं वास्तव्य तिथं होतं ते 5 कोटी सुद्धा कोणी दिले नाहीत. माझ्या प्रयत्नात गडकोट किल्ल्याच्या पुरातत्व खात्याच्या माध्यमातून दिले, हे ते दिसलं नाही. मग गडकोट किल्ल्यांसाठी मी प्रामाणिक प्रयत्न करा नको, अतिक्रमण निघण्यासाठी माझा प्रयत्न नसावा. 1.5 वर्षापासून मी माग आहे. त्यावेळी तुम्हाला 1.5 वर्ष पालकमंत्रीत्व तुम्ही असताना तुम्हाला किंबहुना आणि इथल्या नेत्यांना दिसलं नाही ते का? सरकारने सुद्धा का गांभीर्य घेतलं नाही? का प्रशासनाने गांभीर्य घेतलं नाही? जे तुम्हाला माहित होतं मी येणार आहे तिथं, सगळे शिवभक्त येणार आहेत, आक्रोश आहे शिवभक्तांच्या मध्ये, का तुम्ही यंत्रणा लावली नाही?
आक्रोश दाखवणार आहे शिवभक्त, कारण का त्यांची जेन्युअनली तो अडचणीत आहे. या अडचणीत आहे म्हणण्यापेक्षा बघायला लागलं ना काय चाललंय आता विशाळगडवर. अहो, ज्या विशाळगडनी शिवाजी महाराजांना संरक्षण दिलं, रक्षण केलं, स्वराज्याचं रक्षण केलं, ज्या विशाळगडमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज, तारा राणींचं वास्तव्य होतं. अनेक राजधानीमध्ये विशाळगड ही एक राजधानी आहे मराठ्यांची. आणि या विशाळगडवर असा गलिचपणा जो चालतो तुम्ही सहन करू शकता? तुम्ही म्हणताय संभाजीराजेंचं पुरोगामित्व काढायला लागले. अहो, तुम्ही स्वतः तुमचं पुरोगामित्व काय, तुम्ही स्वतः आत्मचिंतन करा. कुठनं कुठनं पैसे इकडे तिकडे गडबड केलेत आणि जाताना दुसऱ्या महायुतीमध्ये आयुष्यभर शाहू फुले आंबेडकरचं नाव घेता आणि जातात.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.